शहरातील अभय चव्हाण यांनी ज्युनियर महाराष्ट्र श्री राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. त्याची गोवा येथे होणाऱ्या ज्युनियर राष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धेत निवड करण्यात आली. पुणे येथे राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा पार पडली. यामध्ये महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी झाले. चव्हाण यांनी अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत 65 किलो वजनी गटात रौप्य पदकाची कमाई केली. तो गोवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहे. चव्हाण यांना राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत पदक पटकावल्याबद्दल त्याचा अहमदनगर डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष अमोल गायकवाड, सचिव मनोज गायकवाड, खजिनदार सोहेल शेख, कार्यकारी अध्यक्ष सद्दाम सय्यद, परीक्षक ऐनुल सय्यद, राजू थोरात, आकाश कांबळे आदी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.